अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी अगदी 90% लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात शत्रूंचा त्रास आहे. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू परफेक्ट माहिती असतो, पण बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहितीही नसतो. घरामध्ये आजारपण येतं, घरामध्ये बाधा येते, घरात आर्थिक नुकसान होते, अपघात घडतात, एखाद्या व्यक्तीचा अकालीन मृत्यू होतो, सतत संकटे येतात, तेव्हा आपल्याला कळून चुकते की माझ्या आयुष्यात, माझ्या कुटुंबात कुणाची तरी बाधा सुरू आहे, माझा हा हा शत्रू मला त्रास देतोय. बऱ्याच वेळा आपल्याला शत्रू बाधा माहिती असते, पण त्या शत्रूचं नाव माहिती नसते. बघा, जर तुम्हालाही शत्रूचा त्रास असेल, शत्रू तुमच्यावरती करणी बाधा, काही जादूटोणा करत असेल, तुम्हाला सतत तांत्रिक मांत्रिक बाधा करून त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अपयश आणत असेल, तर हा शत्रू आपल्या आयुष्यातून नष्ट करणे खूप महत्त्वाचे आहे. शत्रूचा त्रास कधीच चांगला नसतो. शत्रूचा त्रास सुरू झाला तर आपलं अख्खं आयुष्य जे आहे ना ते उद्ध्वस्त होतं. मग आपल्या घरामध्ये कलह होतात, नवरा बायकोचं पटत नाही, घरातील कुठल्या सदस्याचं पटत नाही, घरात एकोपा राहत नाही, घरात सतत पैशांची चणचण भासायला लागते. कितीही मोठा उद्योग असेल, गिराईक चांगलं होतं, नफा चांगला होता, पण जेव्हा शत्रू बाधा सुरू होते, शत्रू काहीतरी करणी बाधा किंवा काहीतरी तांत्रिक मांत्रिक बाधा करतो, तेव्हा आपला तो व्यवसाय, आपला तो दुकान आहे ना, तो सुद्धा पूर्णपणे बसून जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा अगदी तुमच्या जवळ, म्हणजे आपल्या स्वतःच्या सोबत, आपल्या स्वतःच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात कितीही मोठा तुम्हाला शत्रू त्रास देत असेल, कितीही शत्रूंचा जात असेल, तो अगदी 24 तासांमध्ये पूर्णपणे संपून जाईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा आपण शत्रुनाश करणारे, करणी बाधा संपवणारे, तांत्रिक बाधा संपवणारे उपाय करतो तर ते शनिवारी किंवा अमावस्येला करतो. कारण शनिवार आणि अमावस्या हा असा दिवस आहे जो शत्रूचा नाश करण्यासाठी अत्यंत प्रभावी दिवस आहे. या दिवशी केलेला कुठलाच उपाय कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देणारच असतो. बघा, आपल्याला कुठल्याही शनिवारी किंवा कुठल्याही अमावस्येला आता मी जो उपाय सांगणार आहे तो करायचा आहे. सगळ्यात पहिले हा जो उपाय आहे तो संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. जेव्हा उतरता टाईम असेल, जेव्हा उतरती वेळ असेल, जेव्हा अंधार पडत जाईल त्याच वेळात आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. यासाठी सगळ्यात पहिले काय करायचं तर आपल्या घरामध्ये आपण जिथे कुठे राहतो, भाड्याचं घर असेल, कुठलंही घर असेल, त्यामध्ये तुम्हाला एका वाटीमध्ये थोडा कापूर घ्यायचा आहे आणि त्या कापरासोबत थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी आणि भीमसेनी कापूर एका वाटीमध्ये पेटवून तुम्हाला संपूर्ण घराच्या चारही कोपऱ्यांना त्याचा धूर फिरवायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला पिवळी मोहरी कापरासोबत जाळून संपूर्ण घरभर फिरवायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर एक काळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, छोटंसं काळ्या रंगाचं कापड. त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला आता ज्या वस्तू सांगते त्या वस्तू घ्यायच्या आहेत. सुरुवातीला सगळ्यात पहिले 7 चिमूटभर काळी मोहरी, काळी मोहरी जी आपण फोडणीसाठी वापरतो ही 7 चिमूटभर काळी मोहरी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक बिबा घालायचा आहे. बघा, कोणी बिबा म्हणतं, कोणी बिबवटा म्हणतं, कोणी बिबवा म्हणतं, आमच्याकडे बिबा किंवा बिबवा असे म्हणतात. एक छोटासा तुम्हाला बिबा म्हणजे बिबवा तुम्हाला त्या वस्त्रावरती, काळ्या वस्त्रावरती ठेवायचा आहे आणि त्याच्यासोबत एक हिरडा ठेवायचा आहे. बिबवा आणि हिरडा दोनही गोष्टी जिथे आयुर्वेदिक गोष्टी मिळतात, आयुर्वेदिक सामान मिळतं, तिथे तुम्हाला सहज मिळतील. फक्त त्यांना सांगा की मला एक हिरडा आणि मला एक बिबा द्या. या दोनही गोष्टी त्या काळ्या रंगाच्या वस्त्रावर ठेवल्या, काळी मोहरी ठेवली की त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटंसं खूप हिरवं किंवा खूप पिवळं नसणारं एक लिंबू ठेवायचं. जे लिंबू तुम्ही त्याच्यावरती ठेवाल त्या लिंबावरती आपल्या शत्रूचं नाव लिहायचं. आता तुम्हाला माहिती आहे की माझ्या शेजारी हा व्यक्ती राहतो ज्याचं नाव करण आहे आणि तो मला भयंकर त्रास देतोय, हाच मला अपयश आणतो, हाच माझा शत्रू आहे, त्याचं नाव लिहा. तुमच्या आयुष्यात जो कुठला तुम्हाला शत्रू त्रास देतोय त्याचं नाव लिहा. तुम्ही काळ्या रंगाच्या पेनाने, स्केच पेनने, मार्कर पेनने किंवा कोळशाने लिहिलं तरीही चालेल. ज्याला शत्रूचं नावच माहिती नाही, शत्रुपीडा माहिती पण शत्रूचं नावच माहिती नाही, त्यांनी फक्त त्याच्यावरती शत्रू असं लिहिलं तरीही चालेल. आता हे लिंबू आणि त्या ठेवलेल्या वस्तू सगळं त्या काळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये तुम्हाला व्यवस्थित बांधायचं आहे. तयार केलेली जी पोटली आहे ही तयार केलेली पोटली तुम्हाला सुरुवातीला त्या शनिवारी किंवा त्या अमावस्येला तयार केलेली पोटली तुमच्या घरात जिथे खूप जास्त तुम्हाला त्रास होतो. बघा, बऱ्याच वेळा ना बऱ्याच लोकांना असं होतं की घरामध्ये एखाद्या ठिकाणी असा आवाज येतो, एखाद्या ठिकाणी बसल्यानंतर सतत डोकं दुखतं, एखादी अशी स्पेसिफिक जागा असते तिथे गेल्यानंतर भीती वाटते. तर अशी तुमची जी निगेटिव्हिटी पसरवणारी जास्त तुमच्या घरामध्ये जागा असेल जिथे खूप कलह होतात, सतत द्वेष होतात, भांडणं होतात, मारामारी होते, त्या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला एक 15 मिनिटं ठेवायच्या आहेत.
त्या ठिकाणी, त्या भागामध्ये, त्या ओऱ्यामध्ये तुम्हाला या वस्तू 15 मिनिटं ठेवायच्या आहेत. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्हाला ती पोटली तिथून उचलायची आहे. आता ही पोटली उचलल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या समोर आपला जो दरवाजा असतो त्या दरवाजाच्या वरती ही पोटली ठेवायची आहे. दरवाजाच्या मार्बलचा असेल, लाकडाचा असेल, कुठलंही चालेल, फक्त त्या दरवाजावरती पोटली ठेवा आणि तुम्ही आतल्या बाजूने बसा. समजा मी आतून बसले आणि हा दरवाजा आहे आणि समोर माझ्या ओटीचा किंवा बाहेरचा भाग आहे, अशा पद्धतीने बसा. बसल्यानंतर त्या पोटलीला, जी पोटली तुम्ही दरवाजावर ठेवलेली आहे त्या पोटलीला दोनही हातांनी स्पर्श करा. दोनही हातांनी स्पर्श केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव घेऊन जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र अत्यंत साधा सोपा आहे. ह्रीम श्रीम करण नाशाय नाशाय स्वाहा. करणच्या ऐवजी तुम्ही दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीचं नाव घ्या. ह्रीम श्रीम स्वाती नाशाय नाशाय स्वाहा. ह्रीम श्रीम वंदना नाशाय नाशाय स्वाहा. ह्रीम श्रीम प्रशांत नाशाय नाशाय स्वाहा. ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि सांगितलेला मंत्र तुम्हाला 51 वेळा म्हणायचा आहे. आता मुख्य प्रवेशद्वारावरच मी तुम्हाला का सांगितलंय, कारण तिथूनच आपल्या घरात सगळी निगेटिव्हिटी येते आणि तिथूनच आपल्या घरात सगळी पॉझिटिव्हिटी येते. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरच बऱ्याच वेळा करणी बाधा, शत्रुबाधा केली जाते. म्हणून जेव्हा ती पोटली तुम्ही तिथे ठेवाल आणि दोनही हातांनी त्याला टच करून जेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणाल, लक्षात ठेवा तुमचा जो काही शत्रू त्रास असेल तो त्या उंबरठ्याच्या बाहेर जाईल. त्या पोटलीमध्ये तुमच्या घराच्या आत आणि बाहेरही असणारा जो काही शत्रूंचा त्रास आहे, त्यांनी जे काही तुमच्यावरती बाधित केलेलं आहे ते सगळं काही तिथल्या तिथे त्यामध्ये शोषलं जाईल. आता 51 वेळा हा मंत्र म्हटल्यानंतर तसंच घराच्या बाहेर जायचं, आपल्या घराच्या बाहेर जायचं, आपला उंबरठा ओलांडायचा आणि ओलांडल्यानंतर हे लिंबू आणि त्याच्यासोबत ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या त्या काळ्या कापडात ती पोटली जी आहे ती मुख्य प्रवेशद्वाराला लटकवायची. बाहेरच्या बाजूने चूक असेल, तोरण तुम्ही लावलेलं काही असेल तिथे तुम्हाला लटकवायची. कमीत कमी एक आठवडाभर तरी ही पोटली आपल्या दारालाच ठेवायची आहे. एक आठवडा, महिना. आता मी तरी माझ्या घरी तुम्हाला सांगते 2 वर्ष झाली ती पोटली मी ठेवलेली आहे आणि खरं सांगते तुम्हाला, जिथून मी तो उपाय केला तिथून खूप जास्त घरात पॉझिटिव्हिटी येत आहे. तुम्ही कितीही दिवस ती पोटली ठेवा, पण 8 दिवस तुम्ही ठेवली तुम्हाला पूर्ण अनुभव येईल. घरातील सगळी निगेटिव्हिटी, वाईट शक्ती घराच्या बाहेर चालली जाईल. त्यानंतर तुम्हाला 8 दिवसात, महिन्यात, 15 दिवसात किंवा 4 महिन्यात, 6 महिन्यात, वर्षात कधी वाटलं की आता ही पोटली आपण काढून टाकूयात, आता सगळं घरात ठीक आहे, शत्रुपीडा दूर झालेली आहे, तेव्हा तुम्ही ते जे काही आहे ते वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता किंवा एखादं मोठं झाड असेल तर त्याच्या खाली तुम्ही ते टाकू शकता.
खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.